नांदगाव येथील शंकर तुकाराम पेनेकर हा शेतकरी आपल्या कुटुंबासोबत गुन्ह्या गोविंदानं राहत होता. आपल्या नातवासोबत मौज मजा करणारा आजोबा देवाघरी गेल्याची बातमी कळताच नातवांनी एकच हंबरडा फोडला. 55 वर्षीय या गरीब शेतकऱ्यासोबत पौडच्या रुग्णालयात असं काय घडलं ते पहा. नांदगाव येथील 55 वर्षीय शंकर तुकाराम पेनेकर सकाळी शेतात फेरफटका मारण्यासाठी गेलेले. अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलेला, त्यामुळे पिकांची अवस्था पाहण्यासाठी शेतात आलेले. अचानक त्यांच्या पायाला इजा झाली. त्यांना काहीतरी चावल्यासारखं जाणवलं. त्यानंतर ते घाबरून तात्काळ घरी पोहोचले. घडलेली हकीकत मुलांना सांगितलं. क्षणाचाही विलंब न करता शंकर तुकाराम पेनेकर यांना पौड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला रुग्णालयात दाखल करून घेत त्या दृष्टीनं उपचार देखील केलं. संध्याकाळी पेनेकर यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं पुणे येथील ससून रुग्णालयात नेण्यात आलं. यावेळी स्वतः डॉक्टर विद्या कांबळे रुग्णालयात पेनेकर रुग्णासोबत रुग्णवाहिकेतून गेल्या होत्या. ससूनमध्ये गेल्यावर तेथील डॉक्टरांनी पेनेकर यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. यावर पेनेकर यांच्या नातेवाईकांनी पौड ग्रामीण रुग्णालयात चुकीचा उपचार झाल्याचा ठपका ठेवलाय. या शेतकऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे पौड ग्रामीण रुग्णालयाबाबत आक्रोश व्यक्त केला जातोय.